भारत धर्मनिरपेक्ष देश असताना देशात हलाल प्रमाणपत्राच्या माध्यमातून धर्माच्या नावावर समांतर अशी इस्लामी अर्थव्यवस्था निर्माण केली जात आहे. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेलाच नव्हे तर देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. याचे प्रतिकूल परिणाम प्रत्येक नागरिकावर होणार आहे. त्यामुळे प्रत्येक हिंदूने जागृत होऊन हे षडयंत्र हाणून पाडावे असे आवाहन हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र व छत्तीसगड राज्य संघटक सुनील घनवट यांनी केले. हिंदू जनजागृती समितीच्या वतीने चोवीस सप्टेंबरला अमरावती येथील जाधव पॅलेस येथे झालेल्या हिंदू संघटन मेळाव्यात उपस्थित हिंदू धर्मप्रेमींना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी प्रामाणिक कार्य करणारी हिंदू जनजागृती समिती हे एकमेव संघटना आहे. मी समितीसोबत नेहमीच कार्य करेल. हिंदू युवकांनी हिंदू संघटनेसाठी एकत्र यावे असे उद्गार प्रकाश सिरवानी, भारतीय सिंधू सभा पश्चिम विदर्भ युवा संघटक यांनी काढले. समितीच्या द्विदशक पूर्तीनिमित्त हिंदू राष्ट्र संकल्प अभियानाच्या अंतर्गत आयोजित या मेळाव्याला किरण पातुरकर, दिनेश सिंह, अधिवक्ता राजेंद्र पांडे, जयंत कद्रे, जाधव पॅलेसच्या सुधा जाधव, डॉक्टर अविनाश चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर व धर्माभिमानी हिंदू उपस्थित होते. समितीचे सुनील घनवट व प्रकाश सिरवानी यांच्या हस्ते हिंदू जनजागृती समिती प्रकाशित हलाल जिहाद या ग्रंथाचे लोकार्पण यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमात समितीच्या देशभरात चालू असलेल्या व्यापक कार्याविषयी व मंदिर सरकारीकरणाचे दुष्परिणाम याविषयी चित्रफीत दाखविण्यात आली. तसेच हिंदू जनजागृती समिती प्रणित रणरागिणी शाखेच्या रणरागिणींचे स्वरक्षण प्रात्यक्षिके दाखविण्यात आले. उपस्थित धर्मप्रेमींनी राष्ट्र आणि धर्मकार्य करताना त्यांना आलेल्या अनुभवांविषयी सांगितले. अमरावती जिल्ह्यात समितीच्या चालू असलेल्या कार्याविषयी समितीचे जिल्हा समन्वयक निलेश टवलारे यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समितीच्या अनुभूती टवलारे, सुरभी सोनटक्के यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी हिंदू राष्ट्र स्थापनेची प्रतिज्ञा घेऊन संघटितपणे धर्मकार्य करण्याचा निर्धार उपस्थित धर्मप्रेमींनी केला. Vidarbha news bureau, Amravati.